नमस्कार मैत्रिणींनो, एकच दिवसांवर संक्रांत आलेली आहे. या संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. संक्रांतीच्या दरम्यान आपण तिळाचे पदार्थ त्याचबरोबर लाल भोपळ्याचे पदार्थ करत असतो. आमच्या कोल्हापूर भागामध्ये संक्रांतीला लाल भोपळ्याच्या घाऱ्या करण्याची पद्धत आहे. घरोघरी या लाल भोपळ्याच्या घाऱ्या संक्रांतीला केल्या जातात. आमच्याकडे लाल भोपळ्याच्या घाऱ्या असं म्हटलं जातं, पण काही काही भागांमध्ये लाल भोपळ्याचे घारगे असं सुद्धा म्हणतात. ज्यांच्या घाऱ्या एकदम मऊ लुसलुशीत झाल्या त्यांना या घाऱ्या जमल्या असं म्हटलं जातं. आमच्याकडच्या घाऱ्या ह्या एकदम मऊसूत अशा असतात आणि याच घारीची रेसिपी मी आज तुम्हाला सांगणार आहे. मी गावावरून येताना मला माझ्या काकींनी एक भोपळा दिला होता. तो भोपळा मी कट करून घेतलेला आहे. कट केल्यानंतर त्याचे छोटे छोटे काप करायचे आहेत, जेणेकरून आपल्याला आतील धाग्यासारखा जो भाग आहे तो भाग आणि वरील जे कठीण साल आहे ते साल काढणे अगदी सोपे जाईल. मी दाखवल्याप्रमाणे छोटे छोटे काप करून घ्या आणि नंतर आतील भाग चाकूने आणि वरचा सालाचा जो भाग आहे तो तुम्ही चाकूने किंवा विळीने सुद्धा काढू शकता. वरचा आणि आतील भाग काढून झाल्यानंतर भोपळ्याचे जे काप आहेत ते काप स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुवून घेतल्यानंतर भोपळा किसणीने किसून घ्यायचा आहे. त्यानंतर एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालून आपण किसून घेतलेला जो भोपळा आहे तो भोपळा 8 ते 10 मिनिटे चांगला परतून घ्यायचा आहे. भोपळा जर चांगल्या प्रकारे भाजला गेला नाही तर त्याचा कच्चा असा वास घारीला येतो. म्हणूनच भोपळा भाजताना मध्यम गॅसवर 5 ते 10 मिनिटे चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे. भोपळा भाजल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. गूळ घालताना तुम्ही गूळ आपल्या आवडीनुसार घालू शकता. गूळ घातल्यानंतर गूळ विरघळेपर्यंत गॅस चालूच ठेवायचा आहे, तोपर्यंत हे मिश्रण ढवळत राहायचं आहे. संपूर्णपणे गूळ विरघळल्यानंतर 1-2 मिनिटे गॅस चालू ठेवायचा आहे आणि नंतर गॅस बंद करायचा आहे. एकदा गूळ विरघळला की त्यानंतर जास्त वेळ गॅस चालू ठेवायचा नाही. गूळ विरघळल्यानंतर जास्त वेळ गॅस चालू ठेवला तर त्याचा पाक होऊन घाऱ्या कठीण होऊ शकतात. म्हणूनच गूळ विरघळल्यानंतर 1-2 मिनिटातच गॅस बंद करायचा आहे आणि नंतर यामध्ये स्वादानुसार वेलचीपूड, जायफळ आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. कोणत्याही गोड पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातल्यास त्या पदार्थाची चव अजूनच वाढते, म्हणूनच यामध्ये सुद्धा मी चिमूटभर मीठ घातलेले आहे.
नंतर हे सर्व साहित्य मिश्रणामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण कोमट झाल्यानंतर किंवा एकदम थंड झाल्यानंतर त्यामध्ये मावेल एवढे गव्हाचे पीठ मिक्स करायचे आहे आणि सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना थोडंसं सैलसरच मळायचं आहे, त्यामुळे घाऱ्या एकदम मऊ लुसलुशीत अशा होतात. जर यामध्ये गव्हाचं पीठ आपण जास्त घातलं तर पीठ घट्ट होऊन याच्या घाऱ्या कठीण होण्याची शक्यता असते, म्हणून पीठ मळताना अगदी सैलसरच मळायचं आहे. अशा प्रकारे पीठ मळल्यानंतर तुम्ही लगेचसुद्धा घाऱ्या करायला घेऊ शकता किंवा आदल्या दिवशी रात्री हे पीठ तयार करून ठेवून दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्ही घाऱ्या करू शकता. घाऱ्या करताना एक प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा आहे. त्या कागदाला तेल लावून छोटे छोटे गोळे करून दाखवल्याप्रमाणे गोळा थापून घ्यायचा आहे किंवा लाटूनसुद्धा घाऱ्या तुम्ही करू शकता. घारी लाटत असतानाच त्यावरती भरपूर असे पांढरे तीळ लावायचे आहेत आणि वरून थोडंसं प्रेस करायचं आहे. जर तीळ तुम्ही वरच्यावर लावले तर तीळ तेलामध्ये सुटून हे तीळ काळे पडतात, म्हणूनच तीळ लावल्यानंतर वरून थोडंसं प्रेस करायचं आहे, जेणेकरून तीळ तेलामध्ये पडता कामा नये. भरपूर असे तीळ लावल्यानंतर आपली घारी अधिकच पौष्टिक बनते, कारण हिवाळ्यामध्ये तीळ किंवा भोपळ्यासारखे पदार्थ खाणे हे अधिकच फायदेशीर आहे. त्यामुळे तिळाचा वापरसुद्धा तुम्ही घारीच्या वरती लावण्यासाठी आवर्जून करा. त्यानंतर मध्यम गॅसवर ह्या घाऱ्या तळून घ्यायच्या आहेत आणि तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे आपल्या एकदम मऊ लुसलुशीत अशा घाऱ्या तयार झालेल्या आहेत. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या Kolhapuri Style या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.